भरधाव कारने महिलेला उडवलं. उडवलेल्या महिलेच्या मुलीने तक्रार देण्यासाठी तिच्या पतीला पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं. पोलिसांनी सांगितलं तक्रार घेत नाहीये. त्यानंतर मुलगी आणि महिला हॉस्पिटलमध्ये गेली. हॉस्पिटल गेल्याच्या नंतर काही तास महिलेवर प्रति प्रक्रिया झाली. प्रक्रिया झाल्याच्या नंतर काही तासांनी उडवलेल्या महिलाची मुलगी ही पोलीस स्टेशनला आली. पोलीस स्टेशन आल्याच्या नंतर पोलिसांनी बी सुद्धा त्यावेळेस तिचे म्हणणे ऐकून घेतले नाही. काही तासानंतर पोलिसांनी त्यावर प्रक्रिया केली. घटना सविस्तरपणे आपण बघूया. नमस्कार, आजची ही घटना घडलेली आहे, कशी घडली, कुठे घडली, सविस्तरपणे आपण माहिती बघूयात. पोलिसांनी काय प्रक्रिया केली, हे प्रकरण कसं झालं, कोणाचं काय होतं, आपण सगळे पण सगळी ही माहिती या या एपिसोडमध्ये सांगणार आहोत. तर चला, हा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही नवीन असेल किंवा आपला हे चॅनल कधी बघितले नसेल तर आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. व्हिडिओ आतापर्यंत बघितले असेल परंतु सब सबस्क्राईब केले नसेल तरी सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब करसाल तर असेच नवीन व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो आणि हा व्हिडिओ केवळ तुमच्यासाठीच असतो, एक शिकण्यासाठी. त्यामुळे या व्हिडिओतून काहीतरी शिकायला भेटते या उद्देशाने आपल्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होतापर्यंत तुमच्याकडून शेअरही करा. चला कहाणीला सुरुवात करूया. ही कहाणी पिंपरी येथे झाली. रविवारची घटना आहे. रविवारी बरोबर दुपारी दीड वाजता एक महिला जी मल्याळम क्लास घेत होते, पुण्यातील जे मल्याळम पोरं आहेत, मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना ती भाषा शिकवण्यासाठी या महिला त्यांचं ट्युशन घेत आणि हे ट्युशन वाघेरे कॉलनीमध्ये या महिला घेत. ट्युशन संपले. ट्युशन संपल्याच्या नंतर महिला पायी शिवाजीनगरपर्यंत येत होत्या. त्यांनी वाघेरे कॉलनीतील एक रस्त्यावरील केळीचं जे दुकान आहे त्या केळीचे दुकान घेण्या केळीच्या दुकानातील केळी घेण्यासाठी त्या खाल केळीवाल्याच्या दुकानाजवळ आल्या. रस्त्यावरील जे दुकान असतं त्या तिथे आल्याच्या नंतर एक भरधाव कार आली. त्या भरधाव कारने या महिलेला उडवलं. मग त्या भरधाव कारने महिलेला उडवल्याच्या नंतर तो कारवाला तिथे थांबला नाही. तो परत आणखीन जोराने त्याने कार सुटवली आणि पुढे त्याने परत एका रिक्षा चालकाला आणि रिक्षा चालक झाला की लगेच एका बाईकवाल्याला त्यानं उडवलं. उडवल्याच्या नंतर तो तिथून पसार झाला. त्या कार चालकाचं नाव आहे हरीश जालिंदर वाग्मारे. हा राहणार रहाटीमधला आहे. त्या स्थितीमध्ये या महिलाच्या मुलीला माहीत झालं आणि या महिलेच्या मुलीचं नाव आहे शरण्या सौरभ तिवारी, यांचं जवळपास एकतीस वर्ष आहे. तर या शरण्या सौरभ तिवारी यांनी त्या महिलेला म्हणजे त्यांच्या आईला, शरण्यासोबत त्यांचे पती आले होते, त्यांच्या आईला हॉस्पिटलमध्ये नेले आणि शरण्यांनी त्यांच्या पतीला जे पिंपरी चिंचवड आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये पाठवलं त्या आरोपीला पकडण्यासाठी. परंतु जसे की शरण्या यांचे पती पोलीस स्टेशनला गेले तर पोलिसांनी त्यांच्या पतीला अशी उत्तरं दिली की ही जी तुम्ही फिर्याद देताय, ही जी तक्रार दाखल करताय, तर तक्रार दाखल करण्यासाठी रक्तातीलच नातेवाईक पाहिजे, तेव्हाच तक्रार दाखल केल्या जाते. मला सांगा, जर एखादा असा गुन्हा घडत असेल तर एकशे बाराच्या वर आपण ज्यावेळेस कॉल करतो त्यावेळेस आपण नातेवाईक म्हणून कॉल करतो का? कुठंतरी घटना घडती आणि घटना घडल्याच्या नंतर कोणी अनोळखी माणसाने एकशे बारावर कॉल जर केला तर तिथे पोलीस पोचत नाही का? मग तिथे रक्ताचं नातं बघतात का? ही पोलिसाची खरोखर चुकीची तुम्हाला पद्धत वाटते का नाही वाटते? जरूर कमेंट करा, कारण हा व्हिडिओ त्या पोलिसापर्यंत तरी जाईल की त्यांना समजलं पाहिजे की हे आपण जे करतो ते खरंच चुकीचं असतो. आणि असे पोलीस केव्हा करतात, जे पोलीस एक गुंडेगिरीचं काम करतात, ते देशाची सेवा करण्याच्या ऐवजी, देशाची रक्षा करण्याच्या ऐवजी भक्षक भक्षक बनण्याचं काम करतात, देशाला म्हणजे जनतेला लुबाडण्याचं काम करतात, हे ते पोलीस करतात. आणि अशा पोलिसांना वरिष्ठ पोलिसांनी ताबडतोब सस्पेंड सस्पेंड केली पाहिजे की नाही, तुम्ही जरूर हे कमेंटमध्ये सांगा. त्या पोलिसांना कमीत कमी घटनास्थळी तरी पोचायचं होतं, हे तुम्हाला वाटत वाटते की नाही जरूर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चला अजून पुढे माहिती सांगतो. ही घटना दीड वाजेची. मग दीड वाजता शरण्या यांनी त्यांची आई, त्यांच्या आईचं नाव आहे विजया, तर त्यांची आई एका आणि तिथे पिंपरी चिंचवडमध्ये जे पब्लिक आहे तिथले जे रहिवासी आहेत त्यांनी या महिलेला जिजामाता रुग्णालयात दाखल केले आणि तिथे त्यांच्यावर उपचार झाले. मग उपचार झाल्याच्या नंतर त्यांना खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यानंतर जखमी महिलेची मुलगी शरण्या या पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशनमध्ये गेल्या. पोलीस पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर त्यांनी पोलिसांना माहिती सांगितली, तर तेथील पोलिसांनी त्यांना उडाउडीची उत्तरं दिली. तेच नाही तर खूप विलंब लावला आणि विलंब लावल्याच्या नंतर मग तिथले जे वरिष्ठ अधिकारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांनी एक पथक तयार केलं. पथक तयार केल्याच्या नंतर ज्या ठिकाणी accident झाला, जी की वाघेरे कॉलनी, त्या वाघेरे कॉलनीत C C T V footage check केलं. Foot C C T V footage तपासल्याच्या नंतर मग त्या पथकांनी ती गाडीचा नंबर बघितला आणि गाडी नंबर बघितल्यानंतर मग शोधाशोध सुरू झाली. तर जो आरोपी हरीश जालिंदर वाघमारे हा त्या पिंपरी चिंचवडमध्येच लपलेला होता. काही तासांनी आरोपीला पकडण्यात आलं, मग त्याला अटक करण्यात आलं. मला सांगा, त्याच वेळी जर पोलिसांनी शरण्या यांच्या पतीच्या म्हणण्यानुसार जर पोलीस त्या घटनास्थळी हजर झाले असते आणि तातडीने त्यांनी C C T V footage check केले असते तर तो आरोपी लवकर सापडला असता की नसता? तेच नव्हे तर या आरोपीला एक पळण्याचं, यावेळी या आरोपीला एक पळण्याचं किंवा तिथून दूर पळून जाण्याचं एक टाइम साधला जात होता. परंतु वेळीच पोलीस पोलीस पथक तिथं पोहोचला आणि या आरोपीला अटक केली आणि आता हा आरोपी फरार झाला असता. हे तुम्हाला वाटत नाही का? मला हे सांगायचं, पोलीस अशा अशा परिस्थितीत दुर्लक्ष का करतात मला हे समजत नाही. पोलिसांना काय, पोलीस जनते जनता ही पोलिसाकडे का जाते की पोलिसाची नुसती वर्दी बघितलं तर जो आरोपी आहे त्याला थोडं डर सुटते आणि पोलिसाचं नाव घेतलं तर आरोपी घाबरतात. हे पोलिसांच्या काबर लक्षात येत नाहीये. पोलिसांनी अशा वेळी घटनास्थळी पोहोचलं तर का जनतेला याचा फायदा होऊ शकत नाही का? परंतु मुद्दा म्हणून जे पोलीस दलालकी करतात, जे पोलीस खरं खरी देशसेवा करत नाहीत तेच पोलीस असे करतात, हे असं दिसून येते. वेळीच पोलिसांनी तिथे वेळीच पोलिसांनी तिथे जाऊन जर चौकशी केली असती तर तो आरोपी ताबडतोब पकडला गेला असता. मला अजून एक सांगायचंय, लोक एवढे भरधाव कार चालवतात तर काय आहे लोकांच्या मागं, काय काय लागतं एवढं नेमकं लोकांच्या मागं एवढं काय ते? आणि कार पण अशी चालवतात, गाड्या अशी चालवतात की त्यांना दुसऱ्याची जीवाची पर्वाच नाही, ते त्यांच्याच विचारात चालतात. काय त्यांच्या मागं या दुनियाचे विचार आहेत? पंतप्रधानाच्या मागती मागे असे विचार नसतील, एवढे विचार त्यांच्या मागं लागलेले असतील असं वाटतंय. भरधाव कारने भरधाव गाड्या चालवतात आणि त्याच्यामुळे हे जे दुःख आहे ते दुसऱ्याला पोचते. का बरं लोक असे करत असतील? जे मला असं वाटतं एक नवीन कायदा तर निघालाच पाहिजे आणि निघालाच. जो भरधाव कार किंवा भरधाव गाडी चालवत असेल ना त्याला पोलिसांना गाडीला बांधून, उलट गाडीला बांधून गाडी चालवायला सांगितली पाहिजे. नाही गाडवली चालू नाही तशी गाडी चालवली त्याला मग कोर्टाने कोर्टाकडून आदेश काढून जशी शिक्षा होईल तशी त्याला केली पाहिजे. असं जर एखाद्या वेळेस केलं ना तर एवढं सांगतो, चुकून जो कारवाला असेल, गाडीवाला असेल तो कधीच वेगात चालवणार नाही. त्याला माहीत होईल की आपण जर कार जोराने चालवली किंवा गाडी चाल जोराने चालवली तर शंभर टक्के आपल्यावर काही ना काहीतरी होणारच. तर चला, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी या आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तुम्ही नव्याने असेल तर आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळेस तुम्हाला लगेच माझा व्हिडिओ दिसेल. मी कोणतीही माहिती टाकताना मीठ मसाला वगैरे काही लावून टाकत नाही, डायरेक्टली बोलतो, डायरेक्ट जशी घटना घडली तशी सांगतो, कारण वेळ हा खूपच माणसाकडे कमी असतो. आणि एवढं सांगतो की जे आताची मुलं आहेत, आताची मुलं तुम्ही गाड्या बघा, त्या गाड्याचे आरसेच त्यांनी काढून टाकले. गाडीचा मेन, गाडीला जर आरसे असले तर गाडी सुंदर पण दिसते, पण ते गाडीचे आरसेच काढून टाकतात आणि दुसरीच सजावट करतात आणि त्याच्यावर काय चाललंय मुलींना फिरवणं. तर प्लीज कृपया करून गाडीना आरसे बसवा. त्यानंतर भरधाव गाडी चालू नका, गाडी कंट्रोलमध्ये चालवा. भरधाव गाडी चालवल्यावर जेणेकरून दुसऱ्याचे नुकसान होणार नाही, दुसऱ्याला त्रास होणार नाही, अशी गाडी चालू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.